Sri Swami Samarth. गुरु हा गुरुच असतो, त्याला वयाचं बंधन नसतो. तो आपल्यापेक्षा लहानही असू शकतो आणि आपल्यापेक्षा मोठाही असू शकतो, पण त्यांनी दिलेलं मार्गदर्शन आपल्या आयुष्याला चांगले वळण देऊन जातो. चला तर मग बोला श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ सर्वांना. आज आहे देवउठणी एकादशी. एकादशी देवउठणी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिक एकादशी आहे. वर्षातली सर्वात मोठी एकादशी आहे. तुम्ही वर्ष भराचे उपवास करू नका, पण आजची उपवास केला ना पूर्ण एकादशीचं फळ मिळतं आणि पूर्ण कार्तिक महिन्याचं सुद्धा फळ मिळतं. आपण कार्तिक महिना तर करीत नाहीत, पण कार्तिक महिना नाही केला, आवळी पूजन आणि ही एकादशी केली तर पूर्ण कार्तिक महिन्याचं फळ मिळतं. देवउठणी एकादशी म्हणजे देव 4 महिने चातुर्मास सुरू झाला तेव्हापासून झोपलेले असतात, म्हणजे विष्णू भगवान. तर आजच्या दिवशी देव झोपेतून उठतात, त्यामुळे या एकादशीला देवउठणी एकादशी म्हणतात. चला तर मग माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि एकादशी आहे, मस्त देवाची छान पूजा केलेली आहे आज थोडासा वेळ काढून. आज आज संडे आहे आणि संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करीत आहे. थोडंसं उशिराचं रुटीन असतं, कारण आज डबे वगैरे सकाळी सकाळी नसतात, त्यामुळं थोडंसं लेट असतं. पण सर्वात प्रथम मी आज अगोदर पूजा केलेली आहे, कारण डबे नव्हते त्यामुळं. आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागलेली आहे. आज स्वयंपाकात बनवणार आहे सिंपल अशी मेथीची भाजी. तेल टाकलेलं आहे, 4 ते 5 लसण पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. लसण छान फ्राय झाल्याच्या नंतर एक टोमॅटो टाकलेला आहे बारीक चिरून. त्यामध्ये मसाले घालायचे आहेत. लाल तिखट घातलेले आहे, हिरवी मिरची घातलेली, हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. आणि इकडं मेथीची भाजी अगोदर धुवून घेतली, त्यानंतर एकदम बारीक चिरून घेतलेली आहे, मग त्यामध्ये टाकलेली आहे. छान असं परतून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकायची आहे मुगाची डाळ भिजवलेली. मीठ आणखीन टाकलेलं नाही, मीठ आता टाकलेलं आहे. तर छान अशी भाजी तयार करून घेतलेली आहे. आणि सकाळच्या घाईगडबडीमध्ये जर भाजी अगोदरच निसून ठेवली ना, झटकीपट भाजी होते बघा. आणि आपल्याला सकाळी सकाळी काही निसणं होत नाही आणि प्रत्येक गृहिणीला सकाळी सकाळी इतकी कामं असतात की अशी निसणं वगैरे हे कामं करायला टाईमच भेटत नाही. मग ज्यावेळेस दुपारी आपण फ्री असतो ना, त्यावेळेस लसण निसून ठेवणं, कांदा चिरून ठेवणं, हे भाज्या निसून ठेवणं, अशा पद्धतीचे कामं करायला पाहिजे आणि मी तसेच करते. चला, मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आज आणि मला दही लावायचं आहे, त्यामुळं मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. कणिक पण मळून ठेवलेली आहे. मी रोजच्या स्वयंपाकामध्ये अगोदर भाजी करते आणि कणिक मळून ठेवते आणि नंतर भाजी स्वयंपाकाला लागत असते, जेणेकरून कणिक छान भिजल्या जाते. साबुदाणा पण भिजवलेला आहे. मला उपवास आहे आणि मुलीला मला उपवास आहे आणि या तिघासाठी स्वयंपाक करायचा आहे. तिघं कसे, आमची जिम्मी आहे ना, जिम्मीसाठी सुद्धा करावा लागतो. चला तर मग मी कणिक मळून घेतलेली आहे आणि भाजी पण चिरून शिजून झालेली आहे आणि पोळ्या पण टाकून घेते आता.
लगेचच पोळ्या काय आज काय नैवेद्य वगैरे दाखवायचं नाही, एकादशी आहे. तसं तर 1 नोव्हेंबरला सुद्धा एकादशी केलेली आहे आणि आज भागवत एकादशी आहे, त्यामुळे आम्ही आजचा उपवास करतो, कालचा नाही. मी भागवत एकादशीच करीत असते, कारण सूर्यानं पाहिलेली असते आणि भागवत एकादशीच धरायला, उपवास धरायला तीच धरतात. तर आता पटकन पोळ्या टाकून घेते आणि व्हिडिओच्या नादामध्ये काय झालं, तवा गरम झालेला होता, एकदम खाली चिटकली पोळी आणि आतमध्येच पोळीच्या छिद्र पडलं, एकदम असं उलटून हे करायला गेले तर छिद्र पडलं, त्यासाठी मी हसत होते. तर ही पोळी झालेली आहे आणि आता मुलगी म्हणली मला जेवायचे, साबुदाणा कधी करते, तर मी म्हणलं सगळं कपडे वगैरे धुवून झाल्याच्या नंतर ज्यावेळेस मला खायचं त्यावेळेस मी साबुदाणा खिचडी करते, तुम्ही जेवून घ्या तोपर्यंत. तर तिनं जेवून घेतलेलं आहे गरम गरम पोळ्या आणि भाजी. तर पाहू शकता अशा पद्धतीने पोळीला छिद्र पडलेलं आहे. व्हिडिओच्या नादामध्ये पटकन मी उलटायला गेले पोळी आणि त्याला छिद्र पडलं. तिला आता जेवायला दिलेलं आहे. आता माझे कपडे वगैरे धुवून झाले, मी सगळं किचन ओटा आवरून घेतले, मग कपडे धुवायला गेले आणि बघा कपडे धुवून आले आणि मग शेंगदाणे भाजून घेतले आणि साबुदाणा खिचडी करायला घेतली. तर आता ह्याला शेंगदाणे जे आहेत ना मस्त असं आबडधोबड काढून घेणार आहे. जेव्हा आपण साबुदाणा खिचडी करतो ना तेव्हा दोन प्रकारचे कूट वापरायचे, एकदम बारीक आणि थोडासा जाडसर असा, खायला खूप छान लागते. जाडसर थोडासा दाताखाली आला ना मस्त लागतो. तर आता मी शेंगदाण्याचा कूट काढून घेतलेला आहे आणि मी बारीक साबुदाण्याची उसळ करणार आहे. तर कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता हे एका ताटामध्ये साबुदाणा काढून घेते आणि त्यानंतर यामध्ये पाहिजे तितका शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याचा कूट जे असतो ना जास्ती घालायचा आहे, उसळ छान मोकळी सुटसुटीत मऊ लुसलुशीत होते. आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं, म्हणजे रंग पण छान येतो आणि चवीला पण छान लागते. मला लाल तिखट थोडंसं टाकलं ना, पोह्यामध्ये सुद्धा मी थोडंसं वरतून लाल तिखट टाकत असते आणि खायला अप्रतिम लागतात. एकदा तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीनं. तर आता मीठ टाकलेलं आहे, जे खरकटं मीठ नाही ना रोज वापरण्यातलं ते नाही घातलं, पुड्यामधलं घातलेलं आहे. त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातलं, शेंगदाण्याचं कूट घातलं, छान असं मिक्स केलं. आता ही कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घातलेल्या आहेत आणि त्यानंतर त्यामध्ये साबुदाणा घातलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचे बघा आणि एकदम कमी गॅस करायचा आणि प्लेट झाकून ठेवायची. 5 ते 10 मिनटं शिजवून घ्यायची, छान वाफवून घ्यायची, म्हणजे पोटही बिघडत नाही. आणि सहसा ही बारीक साबुदाणा खाल्लं ना पोटाला काहीही त्रास होत नाही, खायला फार छान लागते. आता राहिलेले शेंगदाणे आहेत ना ते आता मी मिक्सरला काढून घेणार नाही, फक्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ठेवते आणि जे काही गर्दा पसारा झालेला आहे किचन ओट्यावर लगेचच्या लगेच आवरून घेते. म्हणजे हे पसारा आवरला म्हणजे आपल्याला काय होतं, खायला मोकळीक होते. त्यामुळं मी हे पसारा सगळं आवरून घेते आणि नंतर लगेचच मग खायला घेते, कारण मला पण भूक लागलेली आहे, 1:15 वाजलेला आहे त्यामुळं.
चला, हे बघा, पसारा आवरून झालेला आहे. आता साबुदाणा पण झालेला आहे.
पाऊस सुरू झाला. धुणे काढ भरते कपडे सदे साईडला कर, लवकर कर. पाहू शकता, आत्ताच मी धुणं धुवून आलेली आहे घरात आणि पाऊस सुरू झाला. मरणाचा आबाळ आलाय. काय करावं या पावसाला काय माहीत. आत्ताच मी कपडे धुवून आले आणि म्हणलं चला एकादशी आहे, साबुदाणा करून खाऊया फराळाचं. आणि पाऊस सुरू झाला. काय करावं आता? हे पाऊस तर काय वर्षभर जातोय का नाही की वर्ष असंच चाललंय की कपडे वाळायला घालायचे आणि काढून घरात आणून ठेवायचे. जोरात सुरू झालाय ते. चला, आजची पूजा दाखवते. तसं तसं काय पूजा दाखवलेली आहे, पण आणखीन दाखवते. साबुदाणा खिचडी व्हायला लागली तोपर्यंत म्हणलं किचन ओटा आवरून घ्यावा. किचन ओटा आवरला म्हणजे आपल्याला खायला मोकळीक असते.
आणि मी नेमकीच घरात आले, कपडे धुवून वाळू घालून छान करकर पिळलेले होते आणि लगेचच पाऊस सुरू झाला. इतका आबाळ आलं ना, खूप जोरात पाऊस सुरू झाला. चला, आता पूजा दाखवते. साबुदाणा तर झालेला आहे आणि ही पाहू शकता पूजा अशा पद्धतीनं केलेली आहे. सकाळी जेव्हा मी पूजा दाखवली तेव्हा ना तुपाचा दिवा लावलेला होता. आता तुपाचा दिवा शांत झालेला आहे. आणि जे दत्त महाराजांची पूजा मांडलेली आहे ना, ती 12 महिने माझी पूजा तशीच राहते. बघा, साबुदाणा छान शिजलेला आहे. आता घेते वाढून, तिला पण देते आणि मी पण घेते. ती काय म्हणली, थोडंसं बुडाला लागलेली उसळ दे, पण बुडाला लागलेली नव्हतीच, कारण मऊ लुसलुशीत होते. मला ती कडक खाल्ल्या जात नाही, त्यामुळे मी कडक होऊ देत नाही. आता अगोदर देवाला दाखवून घेते आणि त्यानंतर मी खायला घेते. पाहू शकता त्यामध्ये मस्त.
चला, मस्त झालेली आहे नरम मऊ लुसलुशीत उसळ. आणि असा असतो माझं सकाळचं रुटीन. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सकाळी 10 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत रुटीन असतं माझं. आता हे पोज मी फोटो काढायसाठी <laughs> करीत असते. चला, टाटा, बाय बाय. खाऊन सांगते कशी झालेली. खूप छान झाली. बटाटा न वापरता केलेली आहे. चला तर मग बाय बाय. श्री स्वामी समर्थ.